श्री गुरुदेव दत्त. राहू हा चंचल ग्रह आहे, त्यासोबत तो खंडित करणारा देखील आहे. पण राहू हा खूप काही देण्यासारखा पण आहे. जितका निगेटिव्ह आहे तितका पॉझिटिव्ह देखील आहे. आणि आत्ताच्या युगात तर सर्वात मोठा ग्रह, फळ देणारा ग्रह म्हणजे राहू. तो कसा? टेक्नॉलॉजी म्हणजे राहू. तुम्हाला खूप काही देऊनही जाऊ शकतो आणि खूप काही घेऊनही जाऊ शकतो हा राहू. फक्त त्याचा वापर हा व्यवस्थित होणं आवश्यक आहे. आता छोटी गोष्ट आहे, मोरपंख जो प्रत्येकाने आता 15 तारखेला मंदिरात नेलाय कार्तिक स्वामीच्या आणि तिथे तो दर्शनासाठी ठेवलेला आहे किंवा अर्पण केलेला आहे, तर त्याचा अर्थ काय आहे? राहू म्हणजे मोरपंख हा देखील होतो. खूप जणांच्या घरांमध्ये आहे, पुस्तकांमध्ये आहे, त्यानंतर देवघरात ठेवलेला आहे. हा राहू तुम्हाला पॉझिटिव्ह करू शकतो, निगेटिव्ह करू शकतो, पण त्याचा वापर योग्य झाला पाहिजे. मोरपंख तुम्ही कोणत्या देवतेला अर्पण करणं म्हणजे तुमच्या शरीरातली जी मोहमाया आहे, तुम्ही जी काही गोष्टी धरून ठेवलेल्या आहे त्या अर्पण केल्या पाहिजे. तुम्हाला ज्या परमपित्याजवळ पोहोचवायचं आहे, महादेवाजवळ, तर त्याचा मार्ग कार्तिक स्वामींना तुम्ही मोरपंख वाहणं म्हणजे तुमची मोहमाया अर्पण करणं. तुम्ही जर ती योग्य दिशेस मोरपंख जर वापरले नाही किंवा तिचा योग्य वापर झाला नाही तर त्याचे निगेटिव्ह परिणाम तुम्हाला जाणवतात. पण ते योग्य तऱ्हेने वापरले गेले तर ते मोरपंख नक्कीच तुम्हाला फायदा देतात. कारण मोरपंख हे राहूचे कारक आहे. राहू दिशा देऊ पण शकतो आणि दिशा चुकवू शकतो. त्यामुळे हे मोरपंखाचा वापर योग्य तऱ्हेने होणं खूप आवश्यक आहे. तुम्हाला त्यातल्या आणखी काही गोष्टी जाणायच्या असेल तर नक्की आमच्याशी संपर्क करा. तुमच्या घरात अयोग्य दिशेला जर तुम्ही मोरपंख लावलेले असेल तर नक्कीच तुमच्या ज्या स्थानात लावलेले आहे त्या स्थानात तुम्हाला काही पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह दोन्ही परिणाम जाणवेल. जर कोणाच्या पूजा करून देखील त्याचं फळ भेटत नसेल तर तुम्ही प्रश्न करा. कोणाच्या अभ्यासामध्ये खंड येत असेल, तिथे अडचण येत असेल, पती पत्नींमध्ये अडचण येत असेल, तिथे तुम्ही जर तो लावलेला असेल तर कदाचित तो काही निगेटिव्ह परिणाम करू शकत असेल. मी आत्ताही सांगते, मोरपंख हा पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह दोन्ही देखील परिणाम करतो, कारण तो राहूचा कारक आहे.